नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. खरं तर आज मला एका वेगळ्या विषयावर बोलायचं होतं, पण आज माझ्यासोबत जो काही इन्सिडेंट झाला ना तो खूप विचित्र होता, त्यामुळे म्हटलं की हे बोलणं खूप गरजेचं आहे. कसं झालं माहिती आहे का, सध्या आमचे पेपर चालू आहेत आणि मी पेपर द्यायला गेलो होतो आणि माझ्या साईडला जी मुलगी होती ना तिने कॉपी करत होती. कॉपी इन the sense की तिनं मोठे जे दोन पेज होते ना A4 साईजचे ते पूर्णपणे लिहून आणले होते आणि तिने तिच्याजवळच ठेवलं होतं ते सगळं. आणि ज्यावेळेस मॅडमनं ते सापडलं त्यावेळेस ती इमोशनल झाली, रडायला लागली, मला माहीत नाही, चुकून आलं माझ्याकडे, अभ्यास करताना तसंच राहिलं वगैरे वगैरे. लिहिताना मी तिला स्वतः बघितलोय आणि बरं ते पेजेस काही छोटे पण नव्हते, जे मॅडमला दिसत आहेत पण तिला दिसत नाही तिच्या पॅडावरती असून. हे खूप विचार करण्यासारखी गोष्ट आहे. पण जेव्हा शिक्षकांना ते पेज सापडलं, शिक्षकांनी तिचा पेपर काढून घेतला ना, मग ती रडायला लागली, इवळायला लागली, सर मी जाणीवपूर्वक नाही केलं, मला माहीत नव्हतं वगैरे वगैरे. तिचा जो चेहरा होता ना तो पाहण्यासारखा होता. सगळ्याला वाटायला लागलं की यार हिच्यावर अन्याय होतोय, हिच्याकडून जाणीवपूर्वक झालेलं नाहीये, हिनं असं चुकून राहिले वगैरे वगैरे. कारण तिची जी इमोशन्स, तिची इवळण्याची पद्धत होती ना ती खूप भयानक होती. पण मला सत्य माहीत असल्यामुळं मला त्या गोष्टीचा इम्पॅक्ट नाही पडला, कारण मागच्या पेपरला पण मी तिला मोबाईलमध्ये बघून लिहिताना बघितलं होतं, पण मी काय बोललो नाही तिला, जाऊ द्या म्हणलं ज्याचं त्याचं लाईफ आहे. पण मी माझ्या एका दुसऱ्या फ्रेंडला म्हटलं होतं की एक ना एक दिवस ही 100% सापडणार आहे, आणि तसंच झालं, अगदी ती सापडली. ज्यावेळेस ती इमोशनल होऊन सगळ्यांसमोर रडत होती, सगळ्यांना सांगत होती, सगळ्यांची सहानुभूती घेण्याचा प्रयत्न करत होती ना, त्यावेळेस मला त्या गोष्टीचा अजिबात फरक पडत नव्हता. कारण मला माहीत होतं की तिनं जाणीवपूर्वक चुकीचं वागले आणि स्वतःची चूक झाकून घेण्यासाठी ती सगळ्यांची सहानुभूती घेण्याचा प्रयत्न करते. ज्यावेळेस पेपर सुटला आणि ती बाहेर आली ना त्यावेळेस आमच्यासोबत पण आम्हाला तेच सांगायला लागली, मी मुद्दाम नाही केलं, माझ्याकडून चुकून राहिलं, कसं आलं मलाच नाही कळलं वगैरे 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 वगैरे. मी तिला म्हटलं चूक केलीस ना तर मान्य तरी करत जा निदान, त्या गोष्टीवर पांघरून नको घालत जाऊ. मागच्या पेपरला पण मी तुला कॉपी करताना बघितलं होतं, त्यामुळे आज तू जे काय बोलतेय ना त्या गोष्टीवर माझा विश्वास नाही आहे. ज्यावेळेस मी तिला असं बोललो ना तिला वाईट वाटलं, तिथं सुद्धा ती रडायला लागली, इमोशनल व्हायला लागली, सगळ्यांसमोर असं दाखवू लागली की मी जाणीवपूर्वक नाही केलं, माझ्याकडून चुकून राहिलं वगैरे वगैरे. शेवटी मीच तिला म्हटलं की चुकलं बाई माझं, माझ्या डोळ्याने बघितलं, हे चूक झाली म्हटलं. पण तिच्याबद्दलचा जो ट्रस्ट होता ना तो कमी झाला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात आली की जो व्यक्ती साधा दिसतो, भोळा दिसतो, जो इमोशनल होऊन लोकांची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करत असतो ना, त्या व्यक्तीवर कधी विश्वास नाही ठेवायचा. ॲज it is G reality असते ना ती खूप वेगळी असते. आणि अशा प्रकारची पण लोक समाजामध्ये आहेत जी स्वतः भोळा असल्यासारखी दाखवतात समाजाला, पण ॲक्च्युअलमध्ये तसं वागत नाहीत. मी म्हणत नाही की चुका करू नका, चुका होत असतात, प्रत्येकाकडून चुका होत असतात, पण त्या चुका मान्य करणं, ॲटलिस्ट आपल्या मित्रांसमोर तरी ते सत्य मान्य करणं हे गरजेचं असतं. जर तिने सांगितलं असतं की यार मी कॉपी आणली पण काय माझी कॉपी सापडली, मला लिहिताच नाही आलं, सरांनी माझा पेपरच काढून घेतली, एवढं जरी बोलली असते ना तिच्या प्रामाणिकपणाला मी 100 पैकी 100 मार्क्स दिले असते आणि तिच्याबद्दलचा जो ट्रस्ट होता ना तो कधीच कमी झाला नसता. कारण पेपरमध्ये ती पास झाली काय नापास झाली काय, ती काय कुठं जाऊन झेंडा नाही रोवणार. पण आयुष्यामध्ये जी ही सवय असते ना चुकीचं वागून चूक मान्य न करण्याची, हे आपल्याला खूप मोठा धोका देते. आज मला कळालं की ती व्यक्ती कशी आहे, उद्या संपूर्ण समाजाला पण ते हळूहळू लक्षात यायला लागत असतं. आणि त्यावेळी जी आपली इमेज असते ना ती इमेज जर एकदा ढासळली ना तर ती परत कव्हर नाही करता येत. गाडीला पुढे जाण्यासाठी 7 घेर असतात, मागे येण्यासाठी एक असतो. एकदा जर का आपलं नाव खराब झालं, एकदा जर का आपली निगेटिव्ह प्रतिमा निर्माण झाली ना लोकांच्या मनामध्ये, परत तिला कव्हर नाही करता येत. त्यामुळे आपलं जे कॅरेक्टर असतं ना ते कधीही स्वच्छ ठेवायचं. चुका होऊ द्या, ते मान्य करायला शिका. आज समाजामध्ये सुद्धा भरपूर लोक असे आहेत ना जे स्वतःच्या चांगुलपणाचा खूप मोठा फायदा घेत आहेत. एखाद्या निर्दोष व्यक्तीवरती एखादी पेटिशन दाखल करणं, त्याची सगळ्या समाजासमोर नाचक्की करणं, त्याची चूक नसताना त्याला त्या गोष्टीची शिक्षा भोगायला लावणं, असे भरपूर प्रकार समाजामध्ये घडताना दिसत आहेत. पण ज्यावेळेस पण आपल्यासमोर असे सिच्युएशन्स येतात ना, त्यावेळेस आपण जास्त इमोशनल नाही व्हायचं. प्रॅक्टिकली विचार करायचा की जो व्यक्ती आपल्याला इमोशनल भोळा दिसतोय ना, तो ॲक्च्युअलमध्ये भोळा असू नाही शकत. माणसाचे खायचे दात वेगळे असतात, दाखवायचे दात वेगळे असतात. मला तिनं कॉपी केलेलंच वाईट नाही वाटलं, पण अशा प्रकारचे लोक खोटं बोलू शकतात, जे स्वतः चुकीचं वागून समाजाची सहानुभूती घेऊ शकतात, हे खूप विचित्र होतं. कारण त्या व्यक्तीवर आम्ही इतका विश्वास ठेवत होतो ना, सांगता पण नाही येणार. खूप खूप प्रचंड विश्वास. आम्हाला वाटत होतं की सगळी दुनिया पलटेल, पण हा व्यक्ती कधी चुकीचं नाही वागणार, कारण त्या व्यक्तीचं आचरण शुद्ध आहे, बोलणं सभ्य आहे, सगळ्या गोष्टींमध्ये ती प्रवीण आहे. पण तिचं एक खोटं बाकीच्या सगळ्या गोष्टींवर पाणी फिरून गेलं. आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा अशा भरपूर गोष्टी होत असतात, पण जेव्हा पण अशा गोष्टी आपल्यासोबत होतात ना, त्यावेळेस आपण स्वतःची चूक मान्य करणं, ॲटलिस्ट आपल्यावर ज्या लोकांचा ब्लाइंडली ट्रस्ट आहे ना, अशा लोकांसमोर तरी आपली चूक मान्य करणं खूप महत्त्वाचं असतं. आणि काय होतं माहिती आहे का, आपल्याबद्दलचा जो आदर असतो ना, तो आणखी प्रमाणामध्ये वाढायला लागतो. त्यामुळे चूक मान्य करणं खूप गरजेचं असतं. कारण एकदा जर का आपल्याला चुकीचं वागून स्वतःची चूक लपवण्यासाठी लोकांची सहानुभूती घ्यायची सवय लागली ना, मग ती सवय एक ना एक दिवस आपल्याला मातीत घेऊन जाते. माझा एक मित्र होता जो भरपूर सगळ्या चुकीच्या गोष्टी करायचा, पण त्याच्या आयुष्यामध्ये एक क्वालिटी होती, तो कधी खोटं बोलत नव्हता. आणि त्याची जी ती क्वालिटी होती ना, ती जबरदस्त क्वालिटी होती. काही होऊ द्या, सगळ्या गोष्टी मान्य करायचं, मी असं केलंय, मी तसं केलंय, माझ्यामुळे झालंय, हे झालंय, ते झालंय, सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळे त्याच्या आयुष्यामध्ये ना ते बॅगेज नव्हतं खोटं लपवण्याचं. तो 24 तास फ्री राहायचा, कारण तो खरं बोलत होता. जर ही क्वालिटी आपल्यामध्ये असेल ना, तरच ॲक्च्युअलमध्ये आपण आयुष्यामध्ये खूप मोठे बनू शकतो, खूप मोठे बनू शकतो. नाहीतर लोकांना हळूहळू एक दिवस कळून जातं की हा व्यक्ती दिसतो तसा नाही आहे. आणि अशा मार्गाने चालून आपण कधीच मोठे होत नसतो. होऊ द्या चुका, मान्य करायला शिका. आणि स्वतःच्या चुकांवरती पांघरून घालण्यासाठी दुसऱ्या व्यक्तीला कधी दोषी ठरवू नका. ते सगळ्यात मोठं पाप आहे, सगळ्यात मोठं पाप आहे. आपण जगाला धोका देऊ शकतो, पण आपल्या नजरेमध्ये आपण पूर्णपणे उतरलेलो असतो. आपल्याला माहीत असते की आपण चुकीचं वागलो, त्याच्यामुळे ती गोष्ट आपल्याला आयुष्यभर कधी शांतता नाही मिळू देत, सुखी नाही राहू देत. आणि एकदा आपण आपल्या नजरेतून उतरलो ना, ते शांती, सुख, समाधान ह्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये कधी येत नसतात. आपण असं आतून बाहेरून कपटी होत जातो आणि आयुष्यभर दुःखी राहतो. मी कालच एक वाक्य वाचलं होतं, ज्या व्यक्तीच्या बोलण्यामध्ये आणि जगण्यामध्ये साम्यता आहे ना, तो व्यक्ती संत आहे. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये ती गोष्ट कॅरी करणं खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण आपल्यामध्ये ही क्वालिटी बिल्डअप करतो ना, त्यावेळेस मग ॲक्च्युअलमध्ये आपण मोठे होत असतो, खूप मोठे होत असतो. जगाच्या नजरेत झालेलो आहे ना, स्वतःच्या नजरेमध्ये मोठं होत असतो. आतून एक भाव असतो आयुष्यभर की मी प्रामाणिकपणे जगलोय, आणि तो भाव आपल्याला ॲक्च्युअलमध्ये आयुष्यामध्ये आनंद देत असतो आणि ती असते आपली खरी कमाई. तीच गोष्ट आपल्याला ॲक्च्युअलमध्ये आयुष्यामध्ये सुख, शांती, समाधान देत असते. त्यामुळे ह्या गोष्टी समजून घ्या आणि आपल्या आयुष्यामध्ये इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करा. होऊ द्या चुका, पण त्या चुका मान्य करण्याचा प्रयत्न करा. ज्यावेळेस आपण मान्य करायला लागतो ना, त्यावेळेस आपणच आयुष्यामध्ये सुखी राहायला लागतो. जास्त बॅगेज नाही राहत. लोक आपल्यावर अंतकरणापासून प्रेम करायला लागतात आणि ते सगळ्यात मोठं सुख आहे आयुष्यामध्ये, खूप मोठं. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की मेन्शन करा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.